हजारो महिलांच्या उपस्थितीमध्ये ताराराणी महोत्सव हा संपन्न झालेला आहे. अमोल कोल्हे आणि नंदाताई बाभुळकरांनी या हजारो महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे. नंदाताई बाभुळकर आहेत आपल्यासोबत. ताई, ताराराणी महोत्सव अतिशय उत्साहामध्ये आणि मोठ्या महिलांच्या संख्येत संपन्न झालेला आहे. कसा वाटतंय, विधानसभेची निवडणूक अवघ्या 8 दिवसावर उरलेली आहे, कसा प्रतिसाद आहे, कशी सभा झाली आणि काय आवाहन करताय जनतेला?
पुढच्या बुधवारी कदाचित मतदान निम्म्यावर संपलेलं असणार आहे. आमच्या सगळ्या उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालेलं असणार आहे. आज मोठ्या संख्येनं जी महिलांची उपस्थिती होती ती नक्कीच एक 100 हत्तींचं बळ देऊन जाणारी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इथं आलेली प्रत्येक महिला, मी स्वतः नंदाताई आहे, उमेदवार आहे, या विचारानं आता पुढचे 7-8 दिवस काम करणार आहे याच्याबद्दल मला खात्री आहे. त्यामुळे आजची ही सभा ही एक टर्निंग पॉईंट ज्याला म्हणतो, निर्णायकी सभा, ही नक्कीच महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडे पारडं झुकवणारी सभा ठरेल असा मला विश्वास आहे.
राज्यामध्ये गुलाबी गँग आणि चंदगडमध्ये जे गँग आहे या दोन्हीत काय फरक आहे? तुमचा एका गँगशी सामना होतोय.
आमचा समोरच्या एक गुलाबी गँगचे मेंबर आहेत आणि एक बंडखोर असे उमेदवार आहेत. मला अजिबात काळजी नाही आहे, कारण ही जसं अमोल कोल्हे साहेबांनी सांगितलं, प्रतापराव गुजरांच्या बलिदानानं पावन झालेली ही भूमी ही निष्ठावंतांची भूमी आहे. स्वर्गीय कुपेकर साहेबांवर प्रेम करणारी भूमी आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्यावर विलक्षण प्रेम करणारा हा मतदारसंघ आहे. त्यामुळं मला नाही वाटत की समोरून गुलाबी गँग येऊ देत किंवा एक गुंडागर्दीचा एक माहोल असलेला एखादा पक्ष येऊ देत, जनतेनं निर्णय घेतलेला आहे काय करायचंय आपल्याला.
ताई, शरद पवारांनी आपल्याला चंदगडमध्ये पाठवले, गद्दारांना गाडायला पाठवले, भाषणात रोखठोक उत्तर दिलाय तुम्ही, काय वाटतंय गद्दारांना जनता काय करेल?
लोकसभेला दाखवून दिलेला आहे जनतेनं की नेते कुठेही जाओ, जनता मात्र एकनिष्ठ आहे. हा गद्दारी जी महाराष्ट्रात झाली ती लोक खपवून घेणार नाही, हा एक मेसेज लोकसभेच्या निवडणुकीत दिलेला आहे. आणि मला खात्री आहे की विधानसभेच्या निवडणुकीत पण तोच एक संदेश जनता या सर्व सत्तेसाठी पक्ष बदलणाऱ्या, निष्ठा बदलणाऱ्या लोकांना दिल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि ज्याप्रमाणे कोल्हे साहेबांनी सांगितलंय की आदरणीय पवार साहेबांच्या आयुष्यातल्या संध्याकाळी होणारी ही निवडणूक आहे, त्यामुळे नक्कीच इथला सगळा मतदार त्यांच्यावर प्रेम करणारा, नुसता इथलाच नव्हे तर महाराष्ट्रातला मतदार साहेबांवर नक्कीच गुलाल टाकल्याशिवाय राहणार नाही याला माझी खात्री आहे.
प्रतापराव गुजर यांच्या वीर स्मरणानं ही पावित्र्य भूमी समजली जाते. काय वाटतंय कुपेकरांची पुण्याई आणि आपलं काम हे सर्व पाहून जनता आपल्या पाठीशी उभी राहील?
नक्कीच स्वर्गीय कुपेकर साहेबांची पुण्याई आणि आशीर्वाद ही माझी फार मोठी ताकद आहे.
आज त्यांना जाऊन 12 वर्ष झाली तरी प्रत्येकाच्या मनामनात आणि हृदयात त्यांनी जे आढळ स्थान निर्माण केलेलं आहे त्याचा विसर जनतेला पडलेला नाही आहे. आणि ती आठवण ठेवून, ते उदाहरण ठेवून, आणि फार मोठी जबाबदारी माझ्यावर आहे, कारण त्या प्रकारच्या अपेक्षा लोकांच्या माझ्याकडून आहेत, या सगळ्याचं मिळून नक्कीच विजयापर्यंत रूपांतर होईल असा मला विश्वास आहे.
ताई, आजची सभा निर्णायक वाटते, तुमच्यासाठी बेरजेचं राजकारण होईल असं वाटतं. अजून कुणाच्या पक्षामार्फत किंवा महाविकास आघाडीमार्फत सभा होणार आहेत आणि त्या सभेच्या अनुषंगाने काय आवाहन करतात?
मला आशीर्वाद देण्यासाठी आदरणीय पवार साहेब 15 तारखेला येणार आहेत. साहेबांना माहिती आहे की आज माझ्या डोक्यावर माझ्या वडिलांचा हात नाही आहे, त्यामुळं पवार साहेब हे माझ्या आयुष्यात नेहमी पितृतुल्य व्यक्ती राहिलेले आहेत. म्हणून वेळात वेळ काढून चंदगडच्या या एका कोपऱ्यात पवार साहेब येणार आहेत आपल्या लेकीला आशीर्वाद देण्यासाठी. 15 तारखेला ही सभा माणगावमध्ये होणार आहे आणि प्रचंड मोठा उत्साह आणि उत्सुकता ही सर्व chandgad vidhansabha मतदारसंघात पवार साहेबांना ऐकण्यासाठी किंवा नुसतं बघण्यासाठी पण एक प्रचंड उत्साह लोकांच्यात मला दिसून येतोय. त्यामुळे या 15 तारखेची सभा ही आज झाली त्याच्या दसपटीनं मोठी होणार आहे.
तर आपण पाहिलं की अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेली आहे. निर्णायक सभा ही आजपासून ही मानली जाईल, कारण आजपासून महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काही प्रचार होणार आहेत या प्रचाराला वेग मिळणार आहे. याशिवाय 15 तारखेला शरदचंद्रजी पवार यांची सभा ही चंदगडमध्ये होणार आहे. त्यानंतर तर पूर्ण वातावरण बदललेलं असेल. महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार नंदाताई बाभुळकर यांनी या सभेनंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून व्यक्त केलेलं आहे.